तयारी बियारी झाली, खूप घाईघाईत तयारी केली मी आज. आज आमचं गेट टुगेदर आहे सरांच्या घरी. आमचे जे गणिताचे टीचर होते त्यांचा. आणि तयारी झाली लवकर, पावसाचा मोसम आहे आणि सगळे माझे वर्गमित्र वाट बघत आहे, बबल्या पण वाट बघत आहे बाहेर निघायची. आंघोळ बिंघोळ झाली मस्तपैकी, पावडर बिवडर लावून तयार. आणि आता मी निघलो घराच्या बाहेर. आज आमची गेट टुगेदर होती, पण आपले सिनियर होते ना ते? सिनियरवाल्यांनी ते आम्हाला थोडा म्हणजे पैसे बिसे घेतले, सगळं झाला. नंतर आज आमच्या एनगंडवार सरांचा आज त्यांचं रिटायरमेंट आहे 30 तारखेला, त्यासाठी हा गेट टुगेदर आम्ही ठेवला होता. त्यात पण आम्ही सहभागी होणार होतो. सगळ्यांनी पैसे जमा केले होते, सगळे नागपूरहून आले, सगळे आम्ही क्लासमेट आहोत. निकिता असेल, हे बुट्टेवरून आहे, माझी बहीण आहे लाडाची. आम्ही म्हणजे हा तू मैत्रीण आहे ना, बहीण आहे. हा? अजून एक आली नाही, ते वरोऱ्यात राहते. आणि हे आमच्या वर्गातले सगळ्यात ब्युटिफुल होती <laughs> राणी. राणी आता ते नागपूरमध्ये राहते. आणि सगळे चांगले होते वर्गात, आम्ही झगडत पण होतो कधी कधी बेंचसाठी, एवढं आठवते. बोललो पण आम्ही पण कधी कधी बेंचसाठी, हा, बेंचसाठी झगडत होतो आम्ही. तू अ वर्गात होते ना?
नाही, अ मध्येच होती ना.
प्रणिता ब मध्ये होती. आम्ही एक असा आमचा प्रवास होता. आणि सगळे आपल्या आपल्या जागी लग्न करून, म्हणजे सगळ्यांचे इथे लग्न झालेले आहेत, फक्त मी एकच आहो, माझं लग्न नाही झालं अजून. बाकी सगळ्यांचा फक्त अंक्या बाकी आहे ना, अंक्याचा पण बाकी आहे, बाकी सगळ्यांचं लग्न झालं आहे. आणि आज गेट टुगेदरच्या याच्यात थोडा भांडण झाले, पण आम्ही चांगला समोर करू असा विचार चालू आहे. निकितानं पण चांगला सहभाग घेतला, जाऊन तिथं बोलून आली ती. मी थोडा उशीर आले, भांडण करून आले ते. म्हणजे हे चुकीचं मला वाटतं थोडं, की आम्ही सोबत असताना पण मुख्या पण नागपूरहून आला बघ, एवढ्या दुरून आला तो आम्ही जिगरी मित्र. आणि सगळे आता चर्चा करत आहे, बघू आता प्लॅनिंग का होते तर. पण पुढच्या ह्याच्यात पावसाळ्यानंतरच करू थोडा, म्हणजे जेव्हा पाऊस नाही राहील तेव्हा चांगला एक बढिया करता येईल असा आता आमचा विचार आहे. आमची गेट टुगेदर होती, पण ते सगळी कॅन्सल झाली, त्याच्यामुळे आम्ही सगळे बस स्टॉपवर भेटलो आणि ते आज आम्ही सेलिब्रेशन तर करणारच आहोत, पण याच्यासमोर आम्ही सगळे मिळून तर चांगली जंगी पार्टी आम्ही करणार आहोत.
सगळे क्लासमेट आहे आमचे. आमचा एक बॅच समोर होता ना, आहे ना? तो एक बॅच समोर होता आमचा.
हो, एक बॅच समोर.
एक बॅच. आणि भाऊ ST महामंडळमध्ये आहे ना?
गडचिरोली डेपोला.
भाऊ लिपिक म्हणून आहे गडचिरोली डेपोला.
लिपिक म्हणून.
कधी काही अडचण आली तर अरविंद ना?
धनराज.
धनराज मोहर्ले. धनराज भाऊ मोहर्ले आपल्या गडचिरोलीच्या डेपोत भेटतील. म्हणजे कधी कधी अडचण येऊ शकते, तर आपल्याला आपण लिपिक पदावर आहे, कधी जाऊन आपण तिथं भेटू शकता.
गाडी पाहिजे. कोणताही गाडी लावायची असेल तर प्लीज कॉन्टॅक्ट करू ऑन कोकणावर.
काय लागला तर?
Supply of truck.
Mool ते नागपूर बसचा टायमिंग आम्हाला सांगा.
आता फोन करता येतो ना. अरे, तू इंग्लिश नको बोलू, आम्हाला नाही येत असे. आणि नागेश हा CTPS मध्ये आहे, कोणता? टेक्निशियनच्या ह्याच्यात आहे. आणि आमच्या वर्गातला सगळ्यात हुशार विद्यार्थी आहे तो. आम्ही तर बहुत गब्बू, आम्ही तर बहुत मार खातो. आणि खूप मेहनत केली त्यानं, खूप म्हणजे अत्यंत गरिबीच्या परिस्थितीतून समोर जाऊन तो आज एक चांगल्या पदावर आहे. आम्हाला त्याचा अभिमान आहे. पण सगळे आम्ही म्हणजे छोट्या याच्यात, लहान याच्यातून तो सायकलनं कधी पायदल असा तो येत होता आणि चांगला हुशार पण होता. आज तो आहे, म्हणजे आम्हाला सगळ्यांना बरं वाटतं की सगळे कुठं ना कुठं लागले आहे. असा आमचा हा नागेश भाऊ होता. आणि आजही त्याचा जो सिंपलपणा आहे, म्हणजे आज तो पगार भेटे असाल तरी तो त्याचा सिंपलपणा आजही गेला नाही. म्हणजे आज थोडा पगार भेटला तर आपण वरती जातो, म्हणजे जास्त हे करतो, पण आज त्याची राहणीमान तशीच आहे आणि तो कुठेही चेंज झाला नाही. म्हणजे माणसानं अशीच माणुसकी ठेवली पाहिजे, असं तरी मला वाटतंय. तुला काय बोलायचं आहे? अजून आता हे राणी आहे, वैशाली, निशा आहे, हे निकिता नागपूरमध्ये राहते आणि हे सगळं हे ॲडजस्ट करत असते हे. तू चालला का हे?
हो,
जाऊन ये. आणि हे सगळे आपले आता मुक्या, अंक्या, अंक्या पण हुशार होता.
Myself Mukesh Ramteke, I am
रावल्या होता.
आता नाही राहिला.
रावल्या सरपंच होता ना तू पहिला? माजी सरपंच होता. म्हणजे आमच्या वर्गातला तो माजी सरपंच होता. हा भाऊ होमगार्ड आहे आपला, रोज भेटत असते. भाजी पिकवते, शेतकरी आहे बढिया. तो ऑलराऊंडर आहे हा, म्हणजे कुठे पण काम करते, पण आहे कुठं ना कुठं सगळे आम्ही भेटत असतो अधामधात. म्हणजे कुठे ना कुठे चांगल्या याच्यावर आहे आणि सगळ्यांचं बरं चांगलं चालू आहे. अशी म्हणजे एक भेट झाली पाहिजे. रस्ता इथून सरळ जा लागते. राणी, जागा झाली का?
एकदम कम्फर्टेबल.
मावले ना एवढे?
हो, हो, मावलो आम्ही. मावलो.
मनीषा बोलत आहे यार, नाही तर वर्गात बोलत नाही.
हो, आपल्या वर्गात हा?
वर्गात कोणीच नव्हते बोलत.
हो, वर्गात तर मनीषा बोलत नव्हती. सर नाही का, आता तू खूप बारीक दिसतंय.
आज आम्ही भेटलो, आता सरांच्या घरी चाललो आता. आणि जाऊ दे, प्रोग्राम नाही झाला त्याचं दुःख नाही, पण भेटल्याचा आनंद बहुत आहे आज. आणि पावसाची पण सुरुवात झाली आहे लगभग, वातावरण पण छान आहे. सध्या राहुल्या गाडी चालवत आहे, राहुल्याच्या गाडीत बसायला भेटलं मला खूप दिवसानंतर. आणि बढिया गाडी आहे, आपल्याकडे तर नाही भाऊ, आपल्याकडे छोट्या गाड्या आहेत थोड्या, <laughs> राहुल्याची मोठी आहे. आणि राहुल्या चालवत आहे, म्हणजे नागपूरमध्ये इथूनच टाक ना.
इथून टाकू?
हो, सरळच जाते. म्हणजे नागपूरमध्ये कधी गेलो आपण तरी टेन्शन नाही आपल्याला.
हा, नमस्कार. या. नाही.
I am present.
आता बसा.
नमस्कार सर.
नमस्कार.
कशा सर?
बढिया. विचारलो लहान भावाला, राहुल आहे का म्हणून, इथे तर नाही आहे सर म्हणे, आज येणार आहे म्हणे मी सायंकाळी. हा? हा?
सर, तुम्ही ओळखले का सगळ्यांना?
हो, सगळ्यांना ओळखलो मी, फक्त कन्फ्यूज होत आहे हे दोन चेहरे. बावने, हा बावने.
मी खोब्रागडे.
नाही, नाव लक्षात आला बावने, बाकी सर्वांना ओळखतो. तुम्ही लवकर मोठे झाल्यामुळे मी लवकर मोठा झालो. नियोजन बरोबर नव्हतं. अहो, आजच्या कार्यक्रमाच्याच नाही का ते, पण त्यांचं वेळेवर थोडा दोन बॅचेस होत्या, बॅचेसमध्ये काहीतरी मतभिन्नता आढळली. मुलांचं कॉन्सन्ट्रेशन मिळाले ते एक नंबर होते. 8, 9, 10ला तिला शिकवलं तर मस्त बॅचेस होते.
एखादाच निघते सर आजकाल. एखादाच निघते आजकाल सर.
93% आहे. ती कुक नाही ना काक नाही करत होते म्हणजे पहिले नाही का?
सर, पहिले कसं होतं सर, गाडीचा आवाज जरी ऐकलो तर आम्ही आमच्या घरामध्ये ते होतं.
नाही होतं ना.
आम्ही
अर्धे लोक बिमार पडत होते.
येत नव्हते आम्ही.
म्हणजे जो आदरयुक्त भीती पहिलेच्या पिढीमध्ये होती ती आज आम्हाला नाही बघा.
ते आता नाही
आमचा जो दरारा होता, आता आम्ही तसेच आहोत, परंतु पोरांमध्ये बदल झालेला आहे. नाही आता घाबरत तेवढं.
नाही सर, ते केसाबद्दल तर तुम्ही पहिले पण टोकत होते.
आणि मला घाबरत होते पोरं पण अजूनही.
आम्ही तर खूप घाबरतो.
आता.
सगळे क्लास तुम्ही म्हणजे रस्त्यामध्ये जरी भेटले तर आम्ही नमस्कार सुद्धा करू शकत नाही. आता तुम्हाला वाटत असेल सर की भेटले पण पोरं बोलत नाही, पण आम्हाला ते भीती एक
बिलकुल बिलकुल, ते वाटतच नाही मला.
कारण का मानस नाही का आपणच म्हणजे खाली होऊन जायची.
आम्ही नमस्कार करावं असं विद्यार्थ्याशी जुळलो आपण.
रिस्पेक्ट आहे सर.
नाही, थोडंसं ते सगळ्याचं डिसमूड झालं ना, त्याच्यामुळे मग आम्ही नाही आलो तिकडे.
मिसअंडरस्टँडिंग.
तू तुझा घेतो, घे ना, टेन्शन नको. आता ते सांगायला लागेल. सरांच्या घरी पोहोचलो आणि सगळे गप्पा मारत आहे तिकडे, बाकी हे आतमध्ये बसून गोष्टी करत आहे. हे बनवासाठी लागले पण ते काही बनवत नाही आहे आणि हवा हा घेत आहे. आणि सरांचं हा घर आहे आणि मॅडम आमच्यासाठी नाश्ता बनवत आहे. मी सरांच्या घरी पहिल्यांदाच आलो आज आणि भरपूरदा बाहेरून जातो पण सर बाहेरच भेटत असतात. आणि काय बनवत आहे? उपमा, सगळ्यांसाठी उपमा बनवत आहेत मॅडम. आणि सगळ्या ह्या गोष्टी आठवणीत राहतील. शेवटी कसं आहे, सरांना आम्हाला शिकवलं, त्याच्यातून गेलो, पण मॅडम कधी शाळेत आल्या नाही, त्याच्यामुळे काही झालं नाही. राणी सपोर्ट करत आहे मॅडमला थोडंफार बनवण्यासाठी आणि नंतर आपलं सगळं जे समोरची प्रोसिजर आहे ते सगळं होईल.
नाही, आता तर पूर्ण डिसिप्लिन युक्त आहे. मागचं फक्त नाही का पोरं खात असली तरी पुष्कळ फरक पडला त्या मुलांच्या हं? अरे ती कमी झाली संख्या. पांढरे बोंबलत असते बाहेर.
तो ब्लॉगर आहे.
मला आता ना अनुपचा फोन आला होता.
आम्ही
या म्हणून. म्हटलं नाही.
पडलं का?
सांगितलं ना ते.
नाही, इथं म्हणून माहित नाही, त्यांची संख्या कमी पडत आहे.
कमी पडत आहे.
कमी पडत आहे.
मी म्हटलं का आम्ही सांगितलं सरांकडे
होणारच आहे.
आम्ही केलं म्हणून आमच्या पद्धतीने.
नाही तर आम्ही त्यांना कालच सांगितलं ना त्या सगळ्या गोष्टी.
नाही तर हे काय आता त्यांना होतात.
कालपर्यंत ते येणार नव्हते.
नाही, आताही सांगितलं आम्ही सरांकडे आहे. मस्तपैकी आम्ही छान enjoy करतो. मला वाटतं.
सगळे आता आम्ही जमा झालो आहे. आता केक कटिंग होईल पहिल्यांदा, नंतर मग समोरचा सूत्रसंचालन आम्ही करणार आहे, रावल्या करते सूत्रसंचालन नाही का? नाही नाही नाही, रावल्या करते नाही, नाग्या नाग्या कर नाही, मी व्हिडिओ करणार. हा, रावल्या रावल्या सगळं रावल्या ना, निकिता ते करत समोरचा सगळा काही आणि आपली फक्त.
घ्यायचं.
हो हो.
अभिनंदन सर. आता तुम्ही रिटायरमेंट झाले तुम्ही. आता फॅमिलीला जास्त वेळ देणार.
हो, आजपर्यंत ट्युशन,
ट्युशन हे ते, आता फॅमिलीला वेळ द्या. मस्त फिरायला जा.
आता चाललो. तेच काम करायचं. अरे, शुगर आहे.
नाही सर, बिलकुल नाही.
थोडं थोडं. अरे बापरे, इतके नको ना. हो, फक्त झाला की.
कापून वाटलं. मॅडमच्या याच्यावर घे ना थोडा. मॅडमच्या याच्यावर घे थोडा. हा, हा घ्या, हा घ्या. हा, आता हे सगळे व्हा तिकडे जवळ होऊन जा. हा, मी फोटो घेतो. Okay, okay, okay. नाही. हे लोणचे बिंचे कमी टाका, काय घरच्या सारखं नको टाका.
चालेल, चालेल.
आवडते नाही आवडत.
एकच पीस दिलाय.
देऊ का प्लेट?
नाही, याच्यासाठी घेतला का?
त्याच्यातच काप ना ते. आता एक मोठं नाही, ते हे होईल त्याच्यात. एक ताट घे ना त्याच्यात. नाही? नाही, मुलं राहा तुम्ही. हो.
त्याच्यात फोटो काढला.
मी मुकेश रामटेके. मी आता सध्या नागपूरला राहतो. मी 2004चा स्टुडंट आहे आणि एंगंटीवार सर माझे one of the best favourite राहिलेले आहेत आणि त्यांच्यामुळेच मला मॅथ पण आवडत होता. त्यांची शिकवण्याची पद्धत आणि त्यांचे ॲग्रेशन, त्यांचे डेडिकेशन, त्याच्यामुळेच मी आज त्यांना भेटायला आलो नागपूरवरनं.
सुनारकर. मी 2004चं बॅचचं त्यांचं एंगंटीवार सरांकडे आलेलो आहे आणि त्यांचा मी विद्यार्थी होतो 2004चं. आणि मॅथ मला खूप आवडत असल्यामुळे आज मी त्यांना भेटासाठी आलेलो आहे.
तुम्ही घ्या.
नाही थोडं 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 थोडं.
नाही, तुम्ही नाही, नाही.
जमलेलो आहे की सरांचं सत्कार, म्हणजे त्यांचा रिटायरमेंट आहे, तर त्यांचा सत्कार करण्यासाठी आम्ही सर्व इथं जमलेलो आहोत. आणि त्याचकरिता सरांचा आता सत्कार झालेला आहे आमच्याकडून आणि समोर वाटचालीसाठी त्यांना हार्दिक शुभेच्छा, एवढीच माझी.
एवढं बोलला तरी होतं.
तर सरांचं कसं आहे की सरांचा प्रभाव आपल्या लाईफमध्ये खूप काही आहे. सरांमुळेच आम्ही इथपर्यंत पोहोचलो. त्याच्यामुळे जे आम्हाला आजचं जे सण भेटलं, सरांनी आम्हाला एक दिवस दिला समजा सेलिब्रेट करायसाठी त्यांचं रिटायरमेंट, त्याच्यामुळे आम्ही खूप आनंदी आहोत आणि सरांना पुढील रिटायरमेंटच्या शुभेच्छा देऊन पुढील लाईफसाठी त्यांना आम्ही हे करतो, शुभेच्छा देतो.
हाय, आज आम्ही सरांच्या घरी जमलेलो आहे सरांच्या रिटायरमेंटसाठी. ॲक्च्युली ही एका मेमोरेबल जर्नी झालेली आहे. आमची जी बॅच होती 2004, त्या बॅचमध्ये आम्ही जे काही मॅथ्स वगैरे शिकलेलं आहे ते जीवनात त्याचा काय काय उपयोग आहे ते सरांनी आम्हाला सांगितलेलं आहे. आणि त्यांचंच ते मॅथ्सचं प्रिन्सिपल आणि त्यांची एक डायलॉग होती, गणिताच्या अरेना जाताना सूत्राची काठी नेहमी जवळ असायला हवी. तीच ती त्यांचं ते डायलॉग आम्ही लक्षात ठेवून जीवनात पुढे वाढत आहोत. त्यांची पण अशीच पुढे पुढे वाटचाल होत असो ही शुभेच्छा.
जास्त.
कोण, मी?
हो.
नाही, तू बोल.
नाही, मी बोलतो नंतर, तुमच्या नंतर बोलतो मी.
किराण्याचा प्रश्न येत होता तेव्हा आम्ही अनंतरवार चव्हाणकडे जायचे, पण वर्ष वर्ष दोन दोन वर्ष त्या माणसाने कधी म्हणजे असं पैसे द्या असं कधी जिंदगीत म्हटलंच नाही. स्वतः नेऊन दिला तरच घ्यायचं, पण पैसे द्या कधीच नाही म्हटलं. एवढे आम्ही त्यांच्याशी जोडलेलो होतो. त्यांची पण कधी हिंमत नाही झाली पैसे द्या तर म्हणायची. तर मारोड्याचे बरेचसे लोक आमच्याशी जोडलेले होते आणि मी त्या क्षेत्रामध्ये काम केलं तर मी एक गणिताचा शिक्षक म्हणून यशस्वी झालो. आणि मी निवडलेला जो पेशा म्हणा किंवा माझी सेवा, मी त्या फील्डमध्ये यशस्वी झालो याचा मला खूप आनंद आहे. आणि मी भविष्यामध्ये पण मला जे कोणी माझ्याकडून गाईड घेतील त्यांना मी नेहमी मार्गदर्शन राहील. पूजाचं मुलगा आता 10वीला आहे, खूप हुशार आहे मुलगा, पण त्यात तो आला पाहिजे माझ्यापर्यंत, मी नक्कीच त्याला हेल्प करेन. आणि मुख्याध्यापकपदी कार्य केले स्वीकारल्यानंतर तर मग माझं डिसिप्लिन पूजा तुमच्यापेक्षा जास्त कदाचित पूजाला माहीत असावं, तिला बाकी कोणालाच नाही माहीत आहे की मी त्या कारकिर्दीमध्ये मी डिसिप्लिन सर्वांना वागवलो.
अशा प्रकारे माझी कारकीर्द 34 वर्ष तुमच्या मारोड्यामध्ये एकमेव ठिकाणी गेली. मारोड्यातल्या लोकांचं, भादुर्ण्याच्या लोकांचं, कोसंबीच्या लोकांचं, सर्व गावी जे विद्यार्थी माझ्या शाळेत शिकत आहे सर्वांचं मला भरपूर प्रेम मिळालं. पण मला असं वाटायला लागलं की मी आवडता टीचर होऊच शकत नाही असं मला नेहमी जाणवायचं, कारण मी होतो मारकुंड्या. हा, त्यामुळे मला कधीच नाही वाटलं की मी माझं पोरं एवढा माझे विद्यार्थी एवढं कौतुक करतील आणि माझ्या सेवानिवृत्तीच्या काळामध्ये मला प्रोग्राम घडवून आणतील अशी माझ्या मनातही कल्पना नव्हती आली. परंतु आता मला जाणायला लागलं की मी जो फील्ड निवडलं गौरव, त्या फील्डमध्ये मी पूर्णपणे समाधानी आहे. जीवनातला पैसा महत्त्वाचा नसतं, तर जे आपण व्यक्ती जोडतो ते मी भरपूर लोकांसोबत जोडल्या गेलो, त्याचा मला अभिमान आहे. आणि माझा कारकिर्दीतला, माझ्या सेवेतला शेवटचा काळ खूप चांगल्या तऱ्हेने गेला याचा मला खूप अभिमान आहे. हो, काटकोल्या सरांची
मी 2004 पासून विश्वशांती विद्यालय इथे प्रवेश घेतला होता आणि मी वर्गात एवढा काही हुशार नव्हतो आणि गणितात गबूस होतो, सरांचा मार खाऊन खाऊन. पण भीती तर होतीच आणि सूत्र तर पाठ झाले पाहिजे हे तर. आणि मी म्हणजे उत्तर फळ्यावर द्यायचं राहिला तरी पाहून पाहून ते उत्तर देणे होता. असा ऑलरेडी हा प्रवास झाला. मी पाचवी ते नववी पर्यंत विश्वशांती विद्यालय इथे शिकलो आणि खूप चांगला प्रवास शाळेने दिला. पण वाटत नव्हतं का म्हणजे मी शिकून समोर डबूच राहील, जे काहीतरी बनणार नाही असं मला वाटलं. पण ते माहिने काही ठेवलं नाही म्हणजे याच्यात. आणि सगळ्यांचा आशीर्वाद जो होता सरां लोकांचा तो एकदम माझ्यासाठी खूप चांगला होता. आणि एनगंडीवार सर हळूहळू गायडन्स करत होते. पण आज मला थोडा अभिमान वाटतो स्वतःवर की जेव्हा पण मी सरांसोबत उभा होतो पण काही ना काही केलं एक चांगलं म्हणून ते कौतुक शाबासकी देत असतात.
कौतुक कर
काटपल्लीवार सर असेल, सर आता भेटत असतात आणि त्याच्यामुळं थोडा एक हौसला अजून वाढतो की आपण अजून समाजासाठी काय चांगलं करू शकतो, आपल्या शाळेसाठी अजून काय करता येईल. हा पण माझा प्रयत्न हरवेळी राहणार आहे समोरच्या ह्याच्यात. एक चांगला उद्योजक म्हणून आम्ही राहुल आहे, मी आहे, एका मोठ्या क्षेत्रात आम्ही सध्या काम करतोय. पण अजून शाळेसाठी विद्यार्थ्यांसाठी काय करता येईल हा पण आमचा शेवटी माझा प्रयत्न राहणार आहे. आणि इथूनच आम्ही घडलो. म्हणजे शिक्षण घेतलं पाहिजे असं काही नाही, पण सामाजिक पण जोपासलं पाहिजे आणि विद्यार्थी हा हुशार असा राहील असं पण त्याच्यात काही नाही. पण मी भरपूर गप्प होतो म्हणजे गणितात तर बहुत जास्त. आणि अशा पद्धतीने आज आहो वाटचाल करता. आणि आज अतिशय आनंद होता की आम्ही सगळे एकत्र आलो एवढ्या खूप वर्षानंतर या ठिकाणी. जो प्रोग्राम होता तो झाला नाही, पण आम्ही तो प्रोग्राम मोठ्या उत्साहाने समोरच्या ह्याच्यात चांगला हे करू. आणि आज सर मेन म्हणजे आम्ही सरांच्या घरी येऊन बसून भेटलो याचा आनंद आहे. तो त्या गेट टुगेदरचा तेवढा काही हे नाही, पण तो आज आनंद आला. सरांच्या घरी आम्ही सगळे येऊन बसलो आणि सरांची आज उद्या रिटायरमेंट आहे. सरांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा आणि अजून काही समाजासाठी आणि शाळेसाठी सरांना घेऊन आम्ही चालू आणि समोर एक चांगली गेट टुगेदर आम्ही करणार आहोत. एवढंच, धन्यवाद.
बरोबर आहे. आता त्या रोडवर कसं सतत वाघाचं वगैरे दहशत राहते, तर येत नसतील. आपली पटसंख्या कमी झाली असेल, स्टुडंट लोक कमी असतील असं वाटलं, पण जे आहे तेच आहे.
नाही नाही, एक पटसंख्येच्या बाबतीत आम्ही अपडेट आहोत, पण भविष्यात राहील याची गॅरंटी कमी. Gaurav, माझं एक काम करायचं आहे थोडंसं. मी जरी सेवानिवृत्त होतो. झालं,
<laughs>
या पुन्हा. काय म्हणते? अरे नको, पटकन नेला असते.
हो
ठीक आहे सर, भेटू.
चला,
झाला झाला झाला.
गेला ना, मग कशी झाला.
आमच्याकडे वेळ नाही आता, आम्हाला निघायचं.
यायचं आहे मला बुटीबोरीला. ते कोणा बुटीबोरीवरून आणि कानोदा बोरी म्हणून गाव आहे, कानोली बारा, तिथे यायचं आहे.
घराकडे चल ना, तू घरी चल ना, मग निघ. सगळे आता भेटून पावसाला सुरुवात झाली आहे आणि आता जेमतेम बाहेर आलो. आता आम्हाला निघायचा बाहेर, आम्ही निघणार. सगळे आज आम्ही आता भेटलो, आता सगळे परतीचा प्रवास करणार आहोत.
सगळे आपापल्या घरी चालले.
आणि अडवे अडवे भाषा छान झाला, सगळे भेटलो आम्ही, राणी बिनी निकिता. पण आम्ही अजून भेटणार आहोत नेक्स्ट टाइम. आणि आता आम्ही चांगला प्रोग्राम करणार आहोत, पण आम्हाला अजून समोरचा प्रवास करायचा आहे, कारण की आम्हाला जायचं भामरागडसाठी मुख्यासोबत.
चांगला प्रोग्राम करणार आहोत आम्ही.
आणि आम्ही पण आज खूप दिवसांना
सोबत दिसतच नाही त्या ब्लॉग मध्ये, तुझी इज्जत नाही.
खूप प्रवास करणार आहोत आम्ही.
मित्र कधीच इज्जत नाही द्यायला.